Hello friends, good morning. कसे आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजले होते सकाळचे 6. इकडं मी उठले होते, आमचं इकडं बाळ पण उठलं होतं. तर आज लवकर सगळ्यांनी आंघोळ करायच्या होत्या आणि गावामध्ये जायचं होतं, कारण गावात आज आहे आमच्या गावची यात्रा. तर त्याच्यासाठी आम्ही आलोत गावाकडं. तर पहिल्यांदा गावात पूर्ण गावातून मिरवणूक असती, पालखी असती देवाची, पालखीच्या समोर लेझीम वगैरे असती, नंतर फुगड्या वगैरे असतात, भरपूर काय काय असते. तर ते बघण्यासाठी सकाळी 6 वाजता म्हणजे 6 वाजता आंघोळ वगैरे करून आम्ही 6:30-7 पर्यंत आलो होतो. तर इकडं सगळं चालू होतं, तर ते बघा आता तुम्ही.
कोणाच्या कोणाच्या बाबा गाडी पाहिजे.
आज आमचं गाव पूर्ण सजवतेत सगळेजण रांगोळ्या वगैरे काढून. पालखी जिथून जिथून जाती सगळे त्या रस्त्यावर रांगोळी काढतेत सगळेजण. प्रत्येक आपापल्या म्हणजे दारासमोर काढतेत, रस्त्यावर काढतेत, सगळीकडेच. तर आम्ही पण सकाळी सगळ्यांनी लवकर रांगोळ्या करून पालखीचं दर्शन घेण्यासाठी आलो होतो. तर अशा प्रकारे पालखी सजवलेली आहे आणि आतमध्ये देव आहेत, नरसिंहदेव. तर आम्ही सगळ्यांनी पण पालखीचं दर्शन वगैरे घेतलं आणि नंतर आणखी थोडा वेळ आम्ही तिथे थांबलो आणि नंतर घरी आलो. आता चाललो होतो आम्ही सगळेजण घरी. घरी गेल्याच्या नंतर आमच्या बाळाला आंघोळ वगैरे घालायची होती, तर पहिल्यांदा त्याची मालिश वगैरे करायची होती तेलाने. तेलाची मालिश करेपर्यंत बाहेर पाणी पण तापवलं होतं, तोपर्यंत मी चहा बिस्किट खाल्लं, कारण आणखीन काहीच नव्हतं खाल्लेलं. तोपर्यंत चहा बिस्किट खाल्लं, बाळाची मालिश पण केली. नंतर बाळाला आंघोळ वगैरे घातली, मस्तपैकी तयार केलं. ए आमचं नकटं नाक कसलं भारी दिसायला लागले. नवीन कपडे घातले होते आज. हेच कपडे आईने घेतलेत, म्हणजे हिच्या आजीने घेतले, तर ते कपडे घातले होते. आणि नंतर आम्ही मंदिरात गेलो. मंदिरात गेल्याच्या नंतर मला बांधायचं होतं 5 नारळाचं तोरण देवाला. तर ते तोरण घेतलं होतं आणि आमच्या पिल्ल्याच्या हाताने, आमच्या बाळाच्या हाताने तिच्या मुठीमध्ये जेवढे पैसे बसतील तेवढे मला तिथं दान करायचे होते. तर ते पण केलं. 5 नारळाचं तोरण पण बांधलं, पैसे पण दान केले. आणि नंतर आमच्या दोघीने पण, आमच्या बाळाने पण आणि मी पण मस्तपैकी देवाचं दर्शन वगैरे घेतलं. नंतर मंदिरात गेलो. मंदिरात बसण्यासाठी जागाच नव्हती, काहीच म्हणजे काहीच, एवढी गर्दी होती, खूप म्हणजे खूपच. प्रत्येक वर्षी आमच्या गावची जत्रा, यात्रा, जत्रा जी काय असेल ती वरचीवर वाढतच जायलेली आहे. त्याच्यामुळं गर्दी एवढी होईल की बस, खूप म्हणजे खूपच. तर मी, कोमल, आमचे दोन्ही पण पिल्ले, आमचे बाळ दोन्ही पण सगळ्यांना घेऊन आम्ही इथं मध्ये बसलो होतो. दाटणी वाटणीनं कसं तरी, गरमी तर खूपच होली होती, फॅन सगळे चालू होते तरी पण गरमी होईली होती. तर इथं बसलो थोडा वेळ, कीर्तन वगैरे असतंय, कीर्तन हे ते ऐकलं. आमचं बाळ इथं झोपलं होतं. आणि नंतर थोडा वेळ बसून झाल्याच्या नंतर आरती वगैरे होती, महाप्रसाद वगैरे होते, ते सगळं घेतलं, महाप्रसाद वगैरे घेतला आणि नंतर आम्ही नंतर घरी आलो.
घरी आल्याच्या नंतर आम्ही नंतर वापस गेलो होतो. किती 4-4:30ला गेलो होतो जेवण करण्यासाठी. तर जेवायला पण असते, बटाट्याची भाजी होती, पुरी होती, भात होता. तर ते सगळं जेवण झाल्याच्या नंतर आम्ही गेलो यात्रेमध्ये. तर यात्रा खूप मोठी भरलेली होती. ह्यावेळेस शाळेत नव्हती भरली, प्रत्येक वेळेस शाळेत भरती, पण ह्यावेळेस शाळेच्या बाजूलाच शेत आहे, शेतामध्ये भरली होती. कारण शाळेमध्ये रक्तदान चालू होतं, म्हणजे शिबिर चालू होतं तिथं, तर त्याच्यासाठी तिथं नव्हतं सगळं आज ह्यावेळेस सगळं शेतात केलं होतं. तर इथून आम्ही थोडीशी खरेदी केली आणि
कशा आहे? 80.
100 100ला सगळं.
असला खेकडा घ्यायचा. हा 400ला.
तर मी जत्रेतून फक्त एवढीच खरेदी केली. कॅन्डी घेतली होती, हातातली एक पर्स घेतली होती, बाहुली घेतली होती आणि एक गाडी घेतली होती, एवढंच. तर चला मग आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.